स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पूर्वतयारीचा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी घेतला आढावा. नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात पार पडलेल्या बैठकीला राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकानी, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पाचही जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी व महानगरपालिकांचे आयुक्त उपस्थित होते. श्री वाघमारे यांनी स्पष्ट केले की या निवडणुकांमध्ये 1 जुलै 2025 पर्यंतच्या विधानसभेच्या मतदार यादीचा वापर करण्यात येणार असून त्यासाठी भारत निवडणूक आयोगाची मंजुरी लवकरच अपेक्षित आहे. मतदान केंद्राची संख्या वाढणार असल्याने त्या ठिकाणी आवश्यक सोयीसुविधा, दिव्यांग मतदारांसाठी सुलभ व्यवस्था आणि मनुष्यबळ याचे योग्य नियोजन करण्याचे निर्देश त्यांनी दिले. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यांनी मतदान यंत्रांची उपलब्धता तपासून आवश्यकतेनुसार मागणी करावी, असेही त्यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेश निवडणूक आयोगाशी समन्वय साधण्यात येत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकानी यांनी मतदान यंत्राची प्राथमिक तपासणी, सुरक्षा व्यवस्था आणि मतदान केंद्रावरील सुविधा याबाबत सर्व उपाययोजना वेळेत पूर्ण करण्यावर भर दिला. या बैठकीत विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी नाशिक विभागातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांची माहिती सादरीकरणाच्या माध्यमातून मांडली. प्रत्येक जिल्हाधिकारी व महापालिका आयुक्तांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील निवडणूक तयारीचा तपशील यावेळी दिला.